नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कासेगाव इथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आणि टॉपचे पैरे आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आज गट क्रमांक 8मध्ये एक काटाकीर लढत झाली. आज मी सकाळीच अपडेट दिली होती की पिंटूशेट मोडक वडकी यांचा cocktail आणि pistan 2211 ही एक टॉप जोडी मित्रांनो आज गट क्रमांक 8मध्ये पळेल. आणि मित्रांनो, गट क्रमांक 8मध्येच तास क्रमांक 5वरून ही जोडी पळाली. या गटामध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली दोन गाड्यांमध्ये. मित्रांनो, निकाल रेषेवरती pistan आणि cocktail विरुद्ध मित्रांनो मला वाटते शिर्डीचा आशिक आणि त्याच्यासोबत जो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो टॉपचा होता. या दोन गाड्यांमध्ये लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो शिर्डीकरांच्या आशिकने आणि त्याच्यासोबत नंदी होता, त्याचंसुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन. चांगली अशी लढत दिली मित्रांनो pistan आणि कॉकटेलला. तसेच pistan आणि कॉकटेलसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाले, परंतु हार आणि जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच हे दोन्ही नंदी कमबॅक करतील आणि जी गाडी गट क्रमांक 8मध्ये विजयी झाली त्या गाडीचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. मला वाटते संदीप ड्रायव्हर बसले होते या गाडीवरती, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि pistan आणि कॉकटेलला सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.